उमरखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात गेल्या काही दिवसांपासून छत्रपती अश्वारूढ कृती समितीचे अनेक सदस्य आणि गजानन देशमुख व गोपाल झाडे उपोषणावर बसले होते. नागरिकांच्या मागणीकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे आज दोघांनीही टॉवरवर चढून आत्मदहनाचा इशारा दिला आहे. त्यांची मागणी एकच, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ असलेले सारडा पेट्रोल पंपाचे अतिक्रमण हटवले जावे. परंतु प्रशासन अजूनही मौन बाळगत आहे. आता प्रश्न असा, उमरखेड प्रशासन कधी जागे होणार? जर उपोषण करताना काही झाले तर सर्वस्वी प्रशासन जबाबदार असेल, असे प्रहारचे अध्यक्ष राहुल मोहितवार यांनी सांगितले आहे.
हो भाऊ, हो हो, वाजिद, हो वाजिद भाई, अठरा पगड जाती की लड़ाई है. वाजिद भाई साहब, ओ वाजिद भाई, आप समझदार है. अपन अपन अगर ऐसे करेंगे तो बाकी कैसा होगा भाई साहब? गरीबों का अतिक्रमण निकालते, गरीबों का अतिक्रमण निकालते भाई. ओ आतिक भाई, गरीबों का अतिक्रमण निकालने को आते, परेशानी निकालते भाई, तुम्हारे लिए लड़ाई लड़े हम. आतिक भाई, आओ, आपको उपलब्ध कर देता हूँ. हाँ भाई साहब, आवाजा करो छोटा. खोटा दस्तावेज तयार करून आपल्या ताब्यात ठेवलेली आहे. ती जमीन सखाराम गोंदा देवच्या नावाने आहे. ती ती जमीन पंचायत समितीकडे होती. दरवर्षी हराशी होत होती. अनेक लोकांनी या ठिकाणी हराशीमध्ये जमीन घेतलेली आहे. मी तू मला पंपात मदत कर, मी तुला शेतीत मदत करतो, अशी सेटलमेंट या भांडवलदाराची लोकांची आहे. तुम्ही आम्हाला साथ द्या.